नमस्कार, मी Pravin Ahire. महाराष्ट्रातील तमाम लाडक्या बहिणींचं लाडकी बहीण योजनेच्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. लाडकी बहीण योजनेसंदर्भात लाडक्या बहिणींसाठी अतिशय महत्त्वाची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. बघा, लाडकी बहिणींना पैसे वाटपाच्या संदर्भात या ठिकाणी आपण महत्त्वाची माहिती पाहणार आहोत. भरपूर दिवसांपासून तुम्ही सहाव्या हप्त्याची वाट या ठिकाणी पाहतायत, तर हा सहावा हप्ता तुमच्या खात्यात केव्हा जमा होणार या संदर्भात योजनेअंतर्गतची जी काही महत्त्वाची माहिती आहे, आतापर्यंत जवळपास अडीच कोटी, बघा दोन कोटी पन्नास लाख महिलांना महिलांनी या ठिकाणी अर्ज भरलेले, तर त्या महिलांकडून सहाव्या हप्त्याची या ठिकाणी प्रतीक्षा केली जात आहे. म्हणजे सहावा हप्ता केव्हा मिळणार याची त्या ठिकाणी महिला वाट पाहत आहेत. तर हा सहावा हप्ता तुम्हाला त्या ठिकाणी अठरा डिसेंबरला मिळेल याची महत्त्वाची अपडेट आपण ह्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर बघा, याचं काय महत्त्वाची माहिती आहे, या संदर्भातचा काय पुरावा आहे, अठरा डिसेंबरलाच पैसे तुम्हाला मिळतील याच्या संदर्भाची काय महत्त्वाची अपडेट आहे, महत्त्वाचा पुरावा आहे, तो देखील तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे. त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. सर्वात अगोदर सर्व महिलांना, माता भगिनींना विनंती करतो, कृपया करून सर्वांनी लगेच व्हिडिओला लाईक करा, चॅनलला पण सर्वांनी सबस्क्राईब करून घ्या. लाडकी बहीण योजनेच्या छोट्या छोट्या बारीक बारीक अपडेटसुद्धा सर्वात अगोदर आपल्या चॅनलवर तुम्हाला पाहायला मिळतात. त्यासाठी सर्व महिलांनी लगेच व्हिडिओला लाईक करा, चॅनलला पण सर्वांनी सबस्क्राईब करा आणि महत्त्वाचं म्हणजे हा व्हिडिओ तुमचे नातेवाईक असतील त्यांच्यापर्यंत पाठवा, त्यासोबतच तुमच्या मैत्रिणी असतील त्यांना पण पाठवून द्या आणि व्हॉट्सअपला पण पाठवा, म्हणजे जेणेकरून जास्तीत जास्त महिलांपर्यंत हा व्हिडिओ तुम्हाला पोहोचवायचा आहे. बघा, तुम्ही भरपूर दिवसांपासून या ठिकाणी सहाव्या हप्त्याची वाट पाहत आहेत. तुम्ही म्हणण्यापेक्षा जवळपास अडीच कोटी महिला, बघा दोन कोटी पन्नास लाख महिला या ठिकाणी सहाव्या हप्त्याची जी काही रक्कम आहे ती खात्यात केव्हा जमा होणार या संदर्भात त्या ठिकाणी वाट पाहून आहेत, प्रतीक्षा केली जात आहेत महिलाकडून, परंतु हा हप्ता तुम्हाला येतच नाहीये. तर बघा, ह्या ठिकाणी हा जो काही हप्ता आहे तुम्हाला आता अठरा डिसेंबरला त्या ठिकाणी मिळणार आहे. याची महत्त्वाची माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे. सर्वात मोठी खुशखबर सर्व महिलांसाठी असणार आहे, त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. ठीक आहे, तर आता थोडाही वेळ वाया न घालवता लगेच आपण व्हिडिओला सुरुवात करूया आणि संपूर्ण जी काही महत्त्वाची माहिती आहे ती पुराव्याच्या सहितच पाहूया. तर लगेच आपण व्हिडिओला सुरुवात करूया आणि संपूर्ण माहिती पाहूया. तर बघा, संपूर्ण माहिती पाहण्यासाठी आपण ह्या ठिकाणी आलेलो आहोत. संपूर्ण माहिती नेहमीच आपल्या चॅनलवर तुम्हाला पुराव्याच्या सहितच दिली जात असते. पुरावा तुमच्यासमोरच आहे. लाडकी बहीण योजना, लाडक्या बहिणींना सहावा हप्ता देण्यासाठी नागपूरच्या हिवाळी अधिवेशनात होईल का तरतूद? पाहू शकता बघा, पैशांची तरतूद होणं गरजेचं आहे, तरच तुम्हाला ह्या ठिकाणी हप्ता मिळेल. आता पैशांची तरतूद ह्या ठिकाणी हिवाळी अधिवेशनात होईल का त्याची महत्त्वाची अपडेट तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळेल आणि पैसे वाटपाच्या संदर्भाची संपूर्ण माहिती आपण या ठिकाणी जाणून घेणार आहोत. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ सर्व महिलांनी शेवटपर्यंतच पाहायचा आहे. बघा, पुरावा देखील तुम्हाला दाखवतोय. लोकमतला आलेली बातमी आहे, लोकमत सर्वांनाच माहिती आहे, महाराष्ट्रात चांगल्याच पद्धतीने परिचित आहे. तर तेरा डिसेंबरला आलेली बातमी आहे, आज चौदा डिसेंबर आहे. आज जर आपण पाहिलं तर बघा, लाडकी बहीण योजनेची जी काय आच लाडकी बहीण योजना आहे ती ह्या ठिकाणी ऑक्टोबर महिन्यापासून बंद करण्यात आली होती किंवा थांबवण्यात आली होती ऑक्टोबरपासून. आता बघा, जर आपण पाहिलं तर विधानसभेची त्या ठिकाणी आचारसंहिता ही पंधरा ऑक्टोबरला लागू झाली. पंधरा ऑक्टोबर ते पंधरा नोव्हेंबर एक महिना आणि पंधरा नोव्हेंबरपासून पंधरा डिसेंबरपर्यंत दोन महिने होत आहेत. ठीक आहे, म्हणजेच उद्या दोन महिने कंप्लीट त्या ठिकाणी होऊन जातील, परंतु पैसे अजूनपर्यंत आलेले नाहीत. जस तसं जर आपण पाहिलं तर दोन महिने हे ऑलरेडी झालेले आहेत, कारण नऊ ऑक्टोबरला त्या ठिकाणी शेवटचा डी बी टी सरकारमार्फत करण्यात आला होता. तर दोन महिने हे झालेले आहेत, परंतु पैसे अजूनपर्यंत महिलांना जमा होत नाहीत. आता सहावा हप्ता तुम्हाला कसा मिळणार, केव्हा मिळणार त्याची अपडेट आपण या ठिकाणी पाहत आहोत. चला तर लगेच सुरू करूया. बघा, विधानसभा निवडणुकीची आचारसंहिता संपुष्टात आल्यानंतर सतरा दिवसांचा कालावधी उलटून गेला. मात्र मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत लाभार्थी महिलांना सहाव्या हप्त्याची रक्कम अद्याप मिळाली नाही. बघा, सहाव्या हप्त्याचीच रक्कमेची तुम्ही वाट या ठिकाणी पाहतायत, परंतु तो हा सहावा हप्ता तुम्हाला अजूनपर्यंत या ठिकाणी मिळालेला नाही. आता पुढे बघा, त्यामुळे सहाव्या हप्त्याची रक्कम खात्यात जमा होणार कधी या संदर्भात राज्यातील दोन कोटी पन्नास लाख लाभार्थी महिलांकडून प्रतीक्षा केली जात आहे. बघा, तुम्ही देखील वाट पाहत आहेत का? तुम्ही जर पैशांची वाट पाहत असाल तर सर्वांनी कमेंट बॉक्समध्ये वाट पाहत आहोत असं लिहून पाठवायचे आहे. सर्वांनी कमेंट बॉक्समध्ये वाट पाहत आहोत असं लिहून त्या ठिकाणी पाठवायचे. पुढे बघा, या पार्श्वभूमीवर लाडक्या बहिणींना सहाव्या हप्त्याची रक्कम देण्यासाठी राज्य विधिमंडळाच्या नागपूर येथील हिवाळी अधिवेशनात तरतूद होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. बघा, ही पैशांची तरतूद जी आहे ती हिवाळी अधिवेशनात होण्याची त्या ठिकाणी शक्यता वर्तवली जात आहे. आता बघा, तुम्ही म्हणाल हिवाळी अधिवेशन केव्हा सुरू होणार, तर ते तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळेल, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. राज्य शासनाच्या मार्फत राबविण्यात येत असलेल्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेत पात्र लाभार्थी महिलांना महिन्याला दीड हजार रुपये दिले जात आहेत. आतापर्यंत पंधराशे रुपये तुम्हाला मिळत होते आणि यापुढचा हप्ता पण तुम्हाला पंधराशेचाच असणार आहे. एकवीसशे रुपयांची घोषणा महायुतीने केली होती, ते एकवीसशे रुपये तुम्हाला नवीन अर्थसंकल्प ज्यावेळेस सादर केला जाईल त्यावेळेस त्या ठिकाणी तुम्हाला मिळणार आहे. म्हणजेच नवीन जो काही बजेट सादर केला जाईल त्या ठिकाणी सरकारचा, तर त्यावेळेस तुम्हाला ही तरतूद केली जाणार असल्याचं स्वतः मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी सांगितलेलं आहे. त्यामुळे सध्या तरी तुम्हाला पंधराशेचाच हप्ता मिळणार आहे. विधानसभा निवडणुकीची आचारसंहिता लागू होण्यापूर्वी म्हणजेच पंधरा ऑक्टोबरपर्यंत राज्यातील लाडक्या बहिणींच्या खात्यात पाचव्या हप्त्याची रक्कम जमा करण्यात आली होती. तीन हजार रुपये तुम्हाला जमा केलेले होते. ठीक आहे, आता पुढे बघा, त्यानंतर विधानसभा निवडणूक आटोपली, आचारसंहिता संपुष्टात आल्यानंतर सतरा दिवसांचा कालावधी उलटून गेला, मात्र लाडक्या बहिणींच्या खात्यात सहाव्या हप्त्याची रक्कम अद्याप जमा करण्यात आलेली नाही. बघा, आचारसंहिता संपल्यानंतर जवळपास सतरा अठरा दिवसांचा कालावधी ह्या ठिकाणी उलटून गेलेला आहे, तरी देखील सहाव्या हप्त्याची रक्कम अद्यापही तुमच्या अकाउंटला जमा करण्यात आलेली नाही. त्यामुळे सहाव्या हप्त्याची रक्कम खात्यात केव्हा जमा होणार या संदर्भात योजनेअंतर्गत राज्यातील जवळपास दोन कोटी पन्नास लाख लाभार्थी महिलांकडून प्रतीक्षाच केली जात आहे, म्हणजेच पैशांची ह्या ठिकाणी वाट पाहिली जात आहे.
राज्यात स्थापन झालेल्या नवीन सरकारचे नागपूर येथील विधिमंडळाचे हिवाळी अधिवेशन येत्या सोळा डिसेंबरपासून सुरू होत आहे. बघा, सोळा डिसेंबरपासून त्या ठिकाणी हिवाळी अधिवेशन सुरू होणार आहे. म्हणजेच काय, तर आज जर आपण पाहिलं तर चौदा डिसेंबर आहे. चौदा डिसेंबरला ह्या ठिकाणी मी तुम्हाला अपडेट देतोय. सोळा डिसेंबरला हिवाळी अधिवेशन सुरू होईल आणि सोळा डिसेंबरला अधिवेशन सुरू झाल्यानंतर बघा दोन दिवसांचा कालावधी आपण ह्या ठिकाणी सरकारला देऊ शकतो. कारण बघा, सोळा डिसेंबरला अधिवेशन चालू झालं, सुरू झालं, मग त्यावेळेस त्या ठिकाणी महिला व बालविकास विभागाकडून माहिती देण्यात येईल किंवा तशा पद्धतीचा जो काही प्रश्न आहे तो नक्कीच आमदारांकडनं त्या ठिकाणी विचारण्यात येत येईलच. कारण जे काही माननीय आमदार आहेत तर ते त्या ठिकाणी प्रश्न विचारतीलच की लाडक्या बहिणींना पैसे देण्याचं तुम्ही सांगितलं होतं, ते पैसे अजून आलेले नाहीत. तर सतरा अठरा दिवसांचा कालावधी उलटला तरी देखील महिलांच्या खात्यात पैसे जमा होत नाही आहेत, तर ही योजना बंद झाली किंवा योजनेचे पैसे केव्हा देणार आहात हा प्रश्न त्या ठिकाणी विचारला जाईल. प्रश्न उत्तराचा जो काही काल असतो त्यामध्ये, तर यामध्ये जे काही मंत्री असतील त्यांच्याकडनं उत्तर दिलं जाईल आणि त्यामुळे नक्कीच ह्या या योजनेची जी काही तरतूद आहे ती केली जाणार आहे आणि तुम्हाला हे जे काही पैसे त्या ठिकाणी मिळू शकतात. बघा, सोळा डिसेंबरपासून सुरू होत आहे, तर एवढ्या दोन दिवसांमध्ये म्हणजे सोळा डिसेंबरला सुरू झाल्यानंतर दोन दिवसात म्हणजेच अठरा डिसेंबरपासून तुमच्या अकाउंटला पैसे जमा व्हायला सुरुवात होणार आहे. त्यामुळे त्यामध्ये विविध योजनांसोबतच लाडकी बहीण योजनेतील लाभार्थी महिलांच्या खात्यात सहाव्या हप्त्याची रक्कम जमा करण्यासाठी आवश्यक असलेली तरतूद मंजूर होण्याची शक्यता आहे. बघा, हिवाळी अधिवेशन जे आहे तर त्यामध्ये ही जी काही तरतूद आहे ती मंजूर होण्याची शक्यता आहे, त्यामुळे लवकरच तुमच्या अकाउंटला पैसे येतील. बघा, तरतूद मंजूर झाल्यानंतरच खात्यात जमा होणार रक्कम, तर बघा जी काही तरतूद आहे ती मंजूर झाल्यानंतरच तुम्हाला पैसे मिळतील. विधिमंडळाच्या नागपूर येथील हिवाळी अधिवेशनात सभागृहाची मंजुरी आणि या संदर्भातील वित्त विभागाकडून तरतूद मंजूर झाल्यानंतरच राज्यातील लाडक्या बहिणींच्या खात्यात सहाव्या हप्त्याची रक्कम जमा होणार आहे. बघा, विधिमंडळाच्या नागपूर येथील हिवाळी अधिवेशनात म्हणजे जे सोळा तारखेपासून सुरू होत आहे त्या हिवाळी अधिवेशनात सभागृहाची मंजुरी, सभागृह केव्हा सुरू होईल? सोळा तारखेला सभागृहाची मंजुरी मिळेल आणि यानंतर वित्त विभागाकडून तरतूद मंजूर झाल्यानंतरच लाडक्या बहिणींची जे काही सहाव्या हप्त्याची रक्कम आहे ती महिलांच्या अकाउंटला जमा होणार आहे. सर्वात अगोदर तुम्हाला ही माहिती आपल्या चॅनलवर पाहायला मिळालेली आहे याची तुम्हाला गॅरंटी पण देतोय, कुठेही तुम्हाला ही माहिती पाहायला मिळणार नाही. त्यामुळे जर तुम्हाला कुठलीही माहिती खरी आणि सर्वात अगोदर पाहायची असेल तर आपल्या चॅनलला Pravin Ahire एकमेव असं चॅनल आहे ज्यावर तुम्हाला सर्वात अगोदर आणि खरी माहिती पाहायला मिळते. त्यामुळे सर्व महिलांनी लवकरात लवकर सर्वांनी लगेच चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचे. सबस्क्राईब करणं फ्री आहे आपल्या चॅनलला, सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुमच्या मैत्रिणी असतील, नातेवाईक असतील त्यांना पण पाठवा आणि त्यांना पण सांगा चांगला चॅनल आहे, चांगली माहिती तुम्हाला मिळत असते याची मी तुम्हाला खात्री देतो. कुठल्याही पद्धतीची खोटी माहिती दिली जात नाही, चांगलीच माहिती तुम्हाला मिळत असते आणि जे काही पैसे तुम्हाला मिळत असतात त्याची देखील मदत तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून केली जाते. त्यामुळे सर्वांनी चॅनल जो आहे त्या ठिकाणी जास्तीत जास्त महिलांपर्यंत पाठवायचं आणि सबस्क्राईब करायचं सांगायचं आहे. सर्वांना सबस्क्राईब करायला सांगा, कारण तुमच्या मदतीसाठीच हा चॅनल आहे. पुढे बघा, आता नवीन अर्ज करण्यासाठी पण भरपूर महिलांची त्या ठिकाणी इच्छा आहे. तर बघा, अर्ज नोंदणीचाही निर्णय होणार. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेत शासनाच्या पोर्टलवर अर्ज करून लाभार्थी महिलांची नोंदणी करण्याची जी काही प्रक्रिया आहे ती विधानसभा निवडणुकीची आचारसंहिता लागू होण्यापूर्वी चौदा ऑक्टोबरपासून बंद करण्यात आली. म्हणजेच नवीन अर्ज कोणालाही करता येत नाही, चौदा ऑक्टोबरपासून बंद आहे. आता बहुतेक महिलांच्या कमेंट्स येत असतात, मी नेहमीच तुमच्या कमेंट्स वाचत असतो. तर त्या महिलांची त्या ठिकाणी इच्छा आहे की आम्हाला नवीन अर्ज भरायचे आहेत, अर्ज सुरू आहेत का किंवा सुरू झाल्यावर कळवा. तर सर्वात अगोदर महत्त्वाची अपडेट तुम्हाला सर्वांना सांगतोय, लक्षपूर्वक सर्व महिलांनी ऐका. नवीन अर्ज सुरू झाले की सर्वात अगोदर तुम्हाला आपल्या चॅनलवरती अपडेट पाहायला मिळेल. नवीन अर्ज कसा भरायचा याची पण अपडेट तुम्हाला आपल्या चॅनलवर म्हणजेच व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला आपल्या चॅनलवर पाहायला मिळेल आणि तुम्हाला पैसे मिळेपर्यंतचं संपूर्ण मार्गदर्शन आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला केलं जातं, याची पण मी तुम्हाला खात्री देतोय. त्यामुळे सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. तुमच्या मैत्रिणी असतील त्यांना पाठवा, तुमचे नातेवाईक असतील त्यांना पाठवा आणि चॅनलला सर्वांनी सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. त्यामुळे बघा, तर चौदा ऑक्टोबरपासून बंद करण्यात आलेली नवीन नोंदणी, त्या अनुषंगाने योजनेअंतर्गत नवीन लाभार्थी महिलांचे अर्ज स्वीकारून नोंदणी सुरू करायची की नाही या संदर्भातील निर्णयही विधिमंडळाच्या नागपूर येथील हिवाळी अधिवेशनात शासनाकडून होण्याची शक्यता आहे. त्यामुळे महिलांनी काळजी करायचं नाही आहे. अठरा ऑक्टोबर अठरा डिसेंबरपासून तुम्हाला पैसे यायला त्या ठिकाणी सुरुवात जी आहे ती होणार आहे आणि त्यासोबतच नवीन जे काही अर्ज आहेत ते देखील या ठिकाणी आता सुरू होणार आहेत. त्यामुळे महिलांनी काळजी करायची नाही. संपूर्ण मार्गदर्शन तुम्हाला आपला चॅनल करत असतो, संपूर्ण माहिती तुम्हाला योग्य पद्धतीने दिली जात असते. Pravin Ahire एकमेव असं चॅनल आहे ज्यावर तुम्हाला चांगली माहिती मिळते. त्यासाठी सर्व महिलांनी चॅनलला त्या ठिकाणी लगेच सबस्क्राईब करून घ्या. त्यासोबतच व्हिडिओला पण लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त तुमच्या महिला नातेवाईक तुमचे जे जे कोणी असतील त्यांच्यापर्यंत पाठवा, त्यांना पण सबस्क्राईब करायला सांगा. लाडकी बहीण योजनेची नवीन अपडेट घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये आपण पुन्हा एकदा भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.